नमस्कार मित्रांनो, आपण आज ब कालभैरव मंदिर येथे आलो आहे. हे मंदिर खूप पुरातकालीन आहे. तसेच या मंदिरासमोर हा जो समोरील घुमट आहे तो भैरवकालीन इथल्या ग्रामपंचायतने बनवलेला आहे. हे मंदिर पूर्ण सोन्यासारखं दिसून येते. त्यातल्या त्यात मंदिर खूप पुरातकालीन आहे. या मंदिराला शिवकालीन मंदिरासारखे बनवलेले आहे. तसेच इथे भरपूर नवस वगैरे सर्व येत असतात. इथे कालभैरव मंदिर तसेच अष्टभैरवांचे फोटोज आहेत. आता आपण पुढील सभामंडपात आलो आहे. तसेच या दानपेटीच्या समोर कालभैरवांची मूर्ती आहे. अत्यंत रम्यमय ठिकाण आहे. समोर दिसली दिसणारी जी मूर्ती आहे ती कालभैरवांची आहे आणि हे हे ते ठसे आहेत पायांचे, ज्यातून दर्शन भाविक भक्त दर्शन घेतात. ही ती प्रतिमा आहे कालभैरवांची आणि हे मंदिर असं एकदम सुशोभितपणे बनवलेलं आहे. एकदा ह्या मंदिराचा जो बनवलेला घुमट आहे तो अति सुंदर आहे.
आपण मी असं
आरती वेळोवेळी, सगळ्या गोष्टी वेळोवेळी होतात. वरती घुम्मज आहे.
मामा जाय ना दर्शन करताना दोघं जण
आणि आम्ही मित्रांनो या मंदिराच्या ठिकाणी आलो आहे. आता हे कालभैरव मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, हे कालभैरव
धन्यवाद.